नरेंद्र मोदी महाराष्ट्रात आले, ते रायगडावर गेले. आज रायगडावर त्यांनी वेगळं प्राधिकरण केलं. आज मला वाटतं किती तीनशे चारशे कोटी रुपये मला वाटतं रायगडाच्या संवर्धनासाठी दिले. पण हा कुणासाठी पैसा दिलाय? हा आपल्यासाठी दिलाय. आज छत्रपती शिवाजी महाराज हे काही मी त्या घरातला आहे म्हणून माझे एकट्याचे नाही आहेत, ते तुमचे सगळ्यांचे आहेत, आपले सगळ्यांचे आहेत, या महाराष्ट्राचे, या भारताचे आहेत. आणि म्हणून आज त्यांचा इतिहास पुढच्या पिढ्यांना कळायला पाहिजे, कायम तो इतिहास जिवंत राहिला पाहिजे आणि त्या इतिहासातनं आपण काहीतरी घेत राहिलं पाहिजे. या याच्यातनं रायगडाचं संवर्धन झालं पाहिजे म्हणून मोदीजींनी हा निर्णय घेतला. आत्ताच्या बजेटमध्ये तुम्ही बघा, देवेंद्र फडणवीसांनी पहिलं महायुतीचं हे पहिलं सरकार आहे देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली की राज्यातनं बाहेर जाऊन हरियाणाला हे उभा करायचं, म्हणजे स्मारक उभा करण्याचा निर्णय.